सगळं.
कोळपे आजी आहेत बेंबळ्याच्या. कोळपे आजी बेंबळ्याचे आहेत. ह्यांनी बऱ्याच वर्षीपासून काम केलेलं आहे. अजून ह्या वयात सुद्धा ती काम करत आहेत. तरी त्यांनी हे केलेलं आहे.
नटणी किंवा नटण्या
कसं काय पहिला काळ कसा होता, काय कसा होता ते आता सांगते, ते सांगा. पहिल्या काळात तुम्ही कसं कसं कामं केली तेवढी सांगा.
आता काय बोलायचं यावं, आमच्यासारखं कोण करतं या? हा.
सांगतोय आता मोबाईल.
हां, मी
हा.
मोबाईल सांगतोय की.
तुमची प्रेरणा आम्हाला भविष्यात उपयोगी पडावा असं काय आम्हाला तुम्ही सांगू सांगलं का?
होय की.
भविष्य काळातल्या पोरासनी, आमच्यासारख्या पोरासनी तुम्ही काय सांगणार कामासंदर्भात?
काय यावं, आमच्यासारखं केल्यावर तुम्ही कसं व्हायचं र पोरां तुमचं?
लय कामं करते ते.
आम्ही किती केलं यार.
लय कामं केले ते.
या आजी आहे त्या बघा, ह्यांनी आता पण सुद्धा ती कामाला ढिल्या पडत नाही अजून सुद्धा.
बघू तिला यायचं.
बोला तुम्ही.
हं.
बारा फुगल्या नाही त्या गटाला फुगली नाही ती.
हे आता दवाखान्यात आजारी आहे ते, आता पण ती पहिल्यांदाच आले आले ते दवाखान्यात. आता
हॅलो हॅलो, अहो आमच्यावाले काय आहो तुम्ही कष्ट करताया. पहिली देवानं येळ आणली म्हणून आज आली या. आ आठ आण्यापासून रोजगार केलाय. अहो भाजीचं पिळं खाऊन, हर बरबडाच्या भाकरी खाऊन दिवस काढलेला इथं.
चाळीस पैशापासून
आणि कसं कसं टिकलेलं आणि कसा परपंच केलेला आहे. आता बंगला बांधून राहिली, तीन नातीची लग्न झाली, दोन दोन लेकरं झाली, आता नाताचं लगीन झालं.
लय काम करते.
अहो दोन हिरी आहे त्या, एक बोर आहे आणि एकच मुलगा आणि एकच मुलगी आहे.
अजून सुद्धा ती कामाला कंटाळत नाही बघा, मग ह्या वयात एवढं वय असून सुद्धा.
आ अजून काम मी शेतातलं करते. आठच दिवस राहिले बघा मी कामाला नाही, नाही तर रोज माझ्या घरचं काम मी करते.
हे आज आतापर्यंत कधीच आजारी पडले नव्हत्या, पहिलीच वेळ आहे त्यांची.
आज पहिलीच माझी येळ आहे आणि पहिलंच दवाखान्यात यायची ना सलाईन लावायची येळ आहे. आज पत्र आजारी रुपयाची.
ती साईडची आहे ते आमची आई आहे, आई आई आहेत, त्यांना काय ती बी आजारी कधी पडले नव्हत्या, पण आता पहिली वेळ त्यांच्या वाजली. ही जुनी माणसं आहेत सगळी. हो, इकडे बी एक पेशंट आहे हे का,
हां, तो का तो का ती तीच आहे.
व्हिडिओ कॉल केलं काय करा.
हो हे बी आजी ती कधीच आजारी पडली नाही आतापर्यंत.
व्हिडिओ कॉल आहे.
म्हणजे आम्हाला काय सांगचाल तुम्ही आता तरुण पिढीला काय संदेश, कसं काम करायचं काय?
आ हं. तुमचा फोटो आम्हाला द्या.
काय
आमचा आहे का? हां, काढा आपला. काय नाही रे पोरानं आपलं म्हातारीला सांभाळा माझं.
ह्या वयात काम करणं म्हणतो मित्रांनो अशी एक गोष्ट आहे. अजून बघा आता ह्यांचं किती वय आहे तरी अजून ती कामच करते ते. मग आपण तरणे पोरं असून आपल्याला काय काय नेमकं ह्यांचा काय आदर्श घेतला पाहिजे काय तर आपण.
हं, अजून का
होईना काम.
अजून दोन बायाचं काम करते मी, दोन बायाचं.
बघा ऐका त्यांच्यात निवडून तुम्ही.
दोन बायाचं काम करते अजून. एक बाय मी रानात लावली नाही, पण बरं नाही वाटल्यापासून म्हणून नऊ बाया गेल्या तर माझा जीव कळकळ कळकळ करतोय.
त्यांना अजून सुद्धा घरची ओढ आहे तर करता ह्याचा असून सुद्धा हॉस्पिटलमध्ये आहे तरी अजून घरचं विचारते ते आता सुद्धा घरचं कसं चालू आहे काय.
हां, कळकळ माझा जीव करतो या. लोकांना पैसे लोकांना जात्यात म्हणून मला लोकांना पैसा देऊ वाटत नाही.
चालतंय, बरोबर आहे.
बरं आपलं आज आजचं उद्या काम होईल, पण आपलं आपलं घरचं.
तरी तरुण पिढीला माझं सांगणं आहे की ह्या ह्यांचा तर काय तरी डोक्यात घेऊन चांगल्या प्रकारे काम करत जावा.
लोकांचं काम पटतच नाही आपल्याला.